देव करवाला अंतरवाला, गोपाला गोपाला
गोपाला गोपाला रे प्यारे नंदलाला,
प्यारे नंदलाला तो मोहन मुरलीवाला,
प्यारे नंदलाला तो मोहन मुरलीवाला.
गोपाला गोपाला रे प्यारे नंदलाला.
मग किती वर्षापासून हे दिंडीला येत आहे?
11 वर्ष.
11 वर्ष होय. आणि दरवर्षी तुम्ही अशी ह्याची गाणी म्हणता का? गाव कुठलं तुमचं?
बरोबर का.
आता किती कधी निघालाय तिथनं तुम्ही?
गुरुवारी निघालो.
गुरुवारी का? आता ह्याला नारायणपूरला निघाला.
नारायण.
काय असतो साधारण, किती कधी निघता तिथून नारायणपूरला कधी?
11, 10-11 दिवस जाते आमचे.
हां, मुक्काम.
असं मुक्काम करीत मुक्काम करीत जायचं आपला हळूहळू देवदेव करायचा, तिथं मुक्काम व्हायचा, पुन्हा तिथं कार्यक्रम व्हायचा, देवदेव करायचा, तिथं आता आणि ढोल वाजवायचं.
कौन ह्याची म्हणायची?
हं.
धनगरी वावे म्हणता का तुम्ही?
आता ही रात्री म्हणलं तसं म्हणायचं. काय चाकरी करायची आहे तर भगवंताची.
वय किती तुमचं?
वय 88 वय आहे.
प्राध्यापक मोहन यादव सर आहेत. गेले अनेक वर्षापासून त्या दिंडी सोहळ्याशी जोडले गेलेले आहेत. आज आपण त्यांच्याबरोबर संवाद साधतोय. सर, हा दिंडी सोहळा नक्की काय आहे, कसा आहे, काय त्याच्या पाठीमागची भूमिका काय आहे, कधीपासून सुरू झाला?
हा दिंडी सोहळा हे सोहळ्याचं 12 वर्षांचं. 12 वर्षापासून अविरतपणे, फक्त एक लॉकडाऊनचा काळ सोडला, त्यावेळेस तेवढं एक वर्ष फक्त बंद होता, नाही तर अविरत 12 वर्ष सेवा चालू आहे, ही सोहळ्याची चालू आहे.
हा. साधारण हे कुंडलवरून ते कुंडल त्या क्षेत्राचं काय महत्व आहे?
नाही, हा सोहळा आमचा औदुंबर श्रीक्षेत्र औदुंबर पासून चालू होतो.
हा.
औदुंबरमध्ये नरसिंह सरस्वती महाराजांचं तिथं वास्तव्य होतं, दत्तगुरूंचं वास्तव्य होतं.
हा.
जी दत्तगुरूंची 3 स्थानं आहेत, गाणगापूर, औदुंबर आणि नरसोबावाडी, तर ह्या तिन्हीपैकी औदुंबर ह्या तिथून हा सोहळा चालू होतोय.
हा. हा.
तिथं फार मोठं श्रीसत्र असल्यामुळं देशभरातून लोक तिथं औदुंबरला येतात.
हा.
तिथून हा सोहळा पालखी सोहळा चालू होतो. तिथून येतो कुंडलला.
हा.
कुंडल ही स्वातंत्र्य सैनिकांची भूमी आहे आणि गावचं वैशिष्ट्य असं आहे की सर्व धार्मिक कार्य आणि सामाजिक कार्यामध्ये एकत्र असतात, तिथं गट तट काही नसतात.
हा. हा.
आता ही आमच्या दिंडीमध्ये सुद्धा सर्व पक्षीय लोकांनी आम्हाला तिथून प्रोत्साहन दिलेलं असल्यामुळे आम्ही तिथं पण येऊ शकलो. यामध्ये गावचा एक मुख्य निर्णय असतो हा, जावा तुम्ही, जे असेल ते आम्ही तुम्हाला मदत करू, लागेल तिथं आम्ही तुमच्या पाठी उभा राहू.
हा. हा.
हे त्यांची एक प्रेरणा असते, त्या प्रेरणेनं आम्ही पुढे वाटचाल करत असतो.
साधारण आता तुम्ही म्हटलं की गाणगापूर ते पण कुंडल ते सोहळा.
हो, मी स्वतः केली का. आमची दुसरी दिंडी असते कुंडलमधून असते, ती पण दिंडी कुंडलचीच आहे.
हा.
ते कुंडल ते गाणगापूर आणि गाणगापूर ते औदुंबर अशी असते, ती पण पायी दिंडी असते ते.
हा. हा.
या दोन्ही दिंड्या कुंडलचेच लोक तयार करतात.
हा. हा.
आणि ह्या दिंडीचं वैशिष्ट्य म्हणजे आम्ही ह्या जे समाविष्ट भाविक होतात त्यांच्याकडून एक नया पैसा आम्ही कुठली वर्गणी किंवा फी घेत नाही.
अरे वा. हा. मग तो खर्च कुठं गाव ग्रामस्थच उचलतो?
हा ग्रामस्थांच्या वतीनं लोक देतील त्या सहकार्यांना आम्ही करतो.
साधारण कार्यक्रम कसा असतो हा निघाल्यापासून ते पार नारायणपूर पर्यंत?
निघाल्यापासून नारायणपूर पण जायचं म्हटलं की असे प्रत्येक गावागावात आमचे इथे मुक्काम होतात.
हा.
त्या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीनं आम्हाला रात्रीचं भोजन असतं, सकाळचं भोजन ग्रामस्थांचंच असतं, दुपारचा नाश्ता सुद्धा ग्रामस्थांचा असतो, सकाळी चहा नाश्ता ग्रामस्थ देतात.
हा, निवास. हा.
त्यामुळे तसा आमचा खर्च दिंडीचाच म्हणाल तर हा खर्च कुठला सगळं गावातील ग्रामस्थ उचलतात, त्यामुळे आम्हाला त्याचा ताण येऊ शकत नाही.
हा.
आता याबरोबर जे आता आमच्या लोकांची सोय व्हावी या उद्देशाने आम्ही लोकांना गरम पाणी दिलेलं आहे.
हा.
मग फिरते म्हणजे ग्राम स्वच्छता राहावी म्हणून फिरते शौचालय आमच्या बरोबर आहेत.
हा.
ते फिरते शौचालयाचे 20 युनिट आता म्हणजे 2 युनिट म्हणजे एका युनिटमध्ये 10 संडास आहेत, असे 2 युनिट आमच्या बरोबर आहेत आणि ते स्वतःचे आमचे आहेत, दिंडीचे आहेत.
हा. हा.
पाणी तापवण्याचा मोठा बंप आमचा आहे. आता ह्याच्याबरोबर लागणारे पाणी पुरवठा करण्याचे 2 टँकर असतात बरोबर आमच्या बरोबर.
हा.
आणि हा रथ आहे, लोकांना येण्या जाण्यासाठी 5-6 ट्रक आहेत. हा सगळा खर्च आहे. त्या
साधारण सर आता बघा की तुमचे 15-20 दिवस याच्यामध्ये जातात साधारण.
होय होय,
काय म्हणजे लोक कामधंदा सोडून येतात, हे करतात, काय त्याच्या पाठीमागचं काय तुम्हाला काय?
लोकांच्या भावनाची कदर आपण करू. भावनाच आहेत लोकांची, भावना आहेत त्या.
हा. हा.
तुम्ही आम्ही त्याच्यावरती काय करू शकत नाही. आणि जी श्रद्धा आहे ती श्रद्धा आपण तोडू शकत नाही त्यांच्यानं.
हा. काय मिळतं ह्या 15 दिवसात?
खूप एनर्जी मिळते आम्हाला.
हा,
वर्षभराला पुरली एवढी एनर्जी असते. आणि
म्हणजे जशी पंढरीच्या वारकऱ्यांना जी एनर्जी मिळते तशीच.
हो हो हो, त्यापेक्षा तशीच आम्हाला एनर्जी मिळते. अण्णा महाराजांच्या कृपाशीर्वादातून अजून आमचं एनर्जी इतकी चांगली मिळते आणि प्रत्येकाला ओढ असते आपण नारायणपूरला कधी पोहोचतो, नारायणपूरला कधी पोहोचतो अशी ओढ.
कारण आता मी बघितलं की जवळजवळ सुरुवात एक 10-12 वर्षापासून ते जवळजवळ 80-90 वर्षापर्यंतची लोक ह्या दिंडीमध्ये सहभागी झालेली आहेत.
हो, होय होय, त्यांची भावना तेवढ्या मोठ्या आहेत, त्या श्रद्धा मोठी आहे त्यांची आणि त्या श्रद्धेपोटीच ते चालू शकतात.
तुम्ही आता सेवानिवृत्त शिक्षक आहात, साधारण ह्या दिंडीपासून काय तुम्ही संदेश देता लोकांना किंवा काय वाटतं तुम्हाला की लोकांनी धार्मिकतेकडे वळावं का?
हा,
आता बघितलं तर आपण माणसाचं जीवन खूप असं गतिशील झालेलं आहे, त्याला वेळच नाही, म्हणजे देवाकडे पाहायला पण वेळ नाही, परंतु इतकं ती तो गुरफटलेला आहे आणि त्या गुरफटलेले असताना सुद्धा 15-15 दिवस 20-20 दिवस आपण तुम्ही त्या दिंडी सोहळ्यामध्ये सहभागी होता, काय वाटतं तुम्हाला, काय वाटतं त्याच्याबद्दल?
ही एक एनर्जी मिळते यातून आम्हाला.
हा
ही एनर्जी हे आम्हाला वर्षभर टिकणारी एनर्जी आहे.
हा,
ही आपण बाहेरची कुठली विकत घेऊन एनर्जी खाण्यापेक्षा ही एनर्जी खूप मोठी आहे. यात <laughs> एनर्जी मिळण्यापेक्षा ही खूप मोठी एनर्जी आहे.
म्हणजे गोळ्या खाऊन एनर्जी मिळवण्यापेक्षा मग देवाचे धार्मिक नामस्मरणाची एनर्जी कधी.
<laughs> नामस्मरणाची एनर्जी तो तुम्हाला कुठल्याच मिळू शकत नाही, ती इतकी मोठी एनर्जी आहे त्यात. त्यामुळेच हे लोक त्यामुळे चालू शकतात.
साधारण आता आपण बघतोय की मी जवळजवळ 10-12 वर्षात बघतोय लोकांची संख्या वाढत चालली.
वाढत चालले आलेख म्हणजे संख्येचा आलेख चढता आहे आणि त्या प्रमाणात आमचे त्यांना मिळणाऱ्या सुविधा पण चढते आहेत,
हा, साधारण या. हा, म्हणजे जसं जसं तुम्ही त्याच्या सुखसोयी सुद्धा लोकांना येणाऱ्या.
वाढवून द्यायला लागलो आम्ही पण.
बरोबर आहे.
आता 2019 आणि 2022 या 2 वर्षी आमचा पहिला क्रमांक आला.
हा, कशामध्ये
आणि तिथं नारायणपूरमध्ये दिंडींचा स्पर्धा असते आमची.
मग कशाची स्पर्धा म्हणजे काय ते कश?
त्यामध्ये शिस्त, त्यामध्ये 2-4 गोष्टी असतात.
हा
तुमच्या दिंडीची शिस्त कशी आहे, सेवक म्हणजे आपले सेवक किती आहेत त्या दिंडीमध्ये, किती लोक आले, त्यांची सोय कशी झाली आहे.
हा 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 हा
ते बाहेर त्यांचं एक परीक्षक मंडळ असते, ते आम्हाला काय सांगत नाहीत कोण परीक्षक मंडळ, त्यांचं ते बाहेर दिंडीला कधी भेट देतात हे आम्हाला कळत नाही, पण ते स्वतः फिरून दिंडीची शिस्त बघून या सगळ्या गोष्टी करत असतात.
हा हा. मग साधारण किती दिंडे येतात तिथे, किती दिंडे
75 ते 80 दिंडी असतात तिथं नारायणपूरला येणार, आणि त्या महाराष्ट्रातून सगळ्याकडून येतात, महाराष्ट्रामधून येतात.
तिथं नारायणपूर? हा
म्हणजे त्यामध्ये पुणे, मुंबई सगळ्या सगळ्या अगदी कोकणातून दिंड्या येतात, इकडून विदर्भातून दिंड्या येतात.
हा हा. त्यांचं सर्व दिंड्यांचं असं तुमचं एकमेकाशी संपर्क असतो का किंवा नंतर कधी काय तुमचं हे होतं?
नसतो आमची नारायणपूरमध्ये भेट होईल गुरुबंधूंची, तेवढीच भेट होते, इतर वेळी आमची त्यांची भेट होऊ शकत नाही.
हा हा हा. महाराजांचं तुमचं तिथं दिंडीत आल्यानंतर महाराज स्वतः येतात का स्वागतासाठी?
येतात ना, प्रत्यक्ष महाराज येतात, प्रत्यक्ष महाराज येऊन आम्हाला आशीर्वाद देतात, ते सर्वांनाच आशीर्वाद देतात.
हा
एका स्टेजवर महाराज येऊन बसून सर्वांना आशीर्वाद देतात ते, आणि त्यासाठी लोक असोसलेले असतात महाराजांचा आशीर्वाद.
हा. महाराजांच्या शेतात म्हणजे पंढरीच्या विठ्ठलासाठी जशी लोक असुरले असतात त्याच पद्धतीनं त्याच भावनेने ते महाराजांच्या भेटीसाठी असुसरले असतात.
हा, लोक तेच येत. हा हा, हो हो हो,
त्यांचा काहीतरी कृपाप्रसाद आपल्याला मिळावा या उद्देशाने.
मिळतोच मिळतोच अशी आमची भावना आहे.
हा,
<laughs>
धन्यवाद.
आपली पालखी प्रथम वर्ष 2012पासून चालू झालं.
हां.
2012, आता 12 वर्ष झाली. ह्या पालखीला आता 12वं वर्ष आहे, आपल्या परिंचे गावामध्ये येत आहे. आणि
साधारण कशी संपर्क आला, काय आला, काय काय कार्यक्रम असतो इथं, कसं?
साधारणतः दर गुरुवारी मी नारायणपूरला जायचो याच्या अगोदर, आणि त्याच्या माध्यमातून हे यांची पालखी पहिल्यांदा दुसरीकडून जायची दोन ठिकाणी.
हां. कुठला मार्ग होता पहिला?
तर त्याचे पहिला मार्ग साधारणतः आपलं ते शिरवळ तिकडून त्या मार्गे जायचे, हायवेने जायचे.
हां, म्हणजे हायवेने जातात. बर.
तर मग एक मार्ग इकडून घेतला आणि निम्मे लोक ह्यातली तिकडे ह्याला गेली, म्हणजे त्या शिरवळ मार्गे, आणि बाकीचे राहिलेले सगळे जे आहेत आता साधारणतः पहिली लोक 200-250 असायचे, आता साधारणतः 500 लोक ह्या वर्षी आहेत पालखीच्या मार्गावर.
हां. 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 बर. साधारण कुठून कुठपर्यंत निघते, कधी निघते आणि कधी काय कुठल्या तिथीला का साधारण कधी निघते पालखी?
साधारणतः एक 15 दिवसापूर्वी ती पलूस औदुंबरवरून प्रस्थान करते आणि नारायणपूरला दत्त जयंतीच्या एक दिवस अगोदर आपल्या पोचते.
हां. हां. साधारण कोणी हे सुरुवात कोणी केली ह्याची आणि साधारण काय ह्याच्या पाठीमागची काय उद्देश काय आहे पालखीचा?
साधारणतः हे आमचे हे पालखीचे मेन हे असतात.
कुंडलमधून कुंडलचे जे भाविक होते आसपासचे इस्लापूरमधले, त्या लोकांनी औदुंबरमधून दिंडीचे प्रस्थान चालू केले, सुरुवात केली.
हां. हां. हां, मग औदुंबर ते नारायणपूर.
औदुंबर ते नारायणपूर, औदुंबर क्षेत्रापासून नारायणपूर क्षेत्रापर्यंत.
हां, म्हणजे तिथलं औदुंबरचं काय महत्त्व आहे तिथलं पालखी?
औदुंबर हे नरसिंह सरस्वती तिथे मुक्कामला होते 2 दिवस.
हां, नरसिंह सरस्वती.
हा, नरसिंह सरस्वती जेव्हा त्यांचे तप हे चाललं होतं परिक्रमा, त्यावेळेला औदुंबरमध्ये नरसिंह सरस्वती होते.
हां. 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 मग तिथून मग तुम्ही साधारण किती वर्ष झाली पालखीचा सोहळा किती सुरू झाला कधी?
2012पासून लास्ट पहिलं वर्ष झालं, आता ही 12वे वर्ष चालू आहे.
हां. यंदा 12 वर्ष.
हां, 12 वर्ष.
साधारण काय कार्यक्रम असतो निघाल्यापासून आणि कुठं?
निघाल्यापासून सकाळी प्रस्थान होतं.
हां.
प्रस्थान झाल्यानंतर संध्याकाळी ज्यावेळेला पोचतो तिथे कीर्तनाचा कार्यक्रम हे आठवला जातो.
हां. हां, म्हणजे इथं नारायणपूरला.
नाही नाही नाही, आम्ही जिथं मुक्कामला असतो, पहिला मुक्काम कुंडला होतो, दुसरा शेनोलीला बनतो, तिसरा कोपर्ड्यात येतो, चौथा पाडळीला येतो, त्याच्यानंतर एकसळ, असे टप्पे करत करत आम्ही आत्ता 10वा मुक्काम आमचा परिचय आला.
हां. बर. हां. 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 साधारण अंतर किती आहे औदुंबर ते नारायणपूर? किती?
200 किलोमीटर अंतर आहे.
200 किलोमीटर किती लोक असतात आता?
हां,
आता लोक कितीपासून सुरुवात झाली आणि आता किती लोक आहेत?
आमची तशी 2012ला सुरुवात झाली तेव्हा 90 लोक होते.
बर.
आज आत्ता आमची संख्या 500वर गेलेली आहे.
बरं. साधारण आता ही जी व्यवस्था आहे सगळी, ती व्यवस्था कोण करतं? गाव करतं का काय?
व्यवस्था जे दत्तसेवेगरे मंडळ आहे ते सगळं करतं.
हां.
जे शिष्य लोक आहेत ते सगळे मिळून सगळे करतात.
दत्तशे. हां.
10-15 जणांचा ग्रुप आहे.
हां.
नियोजन कसं राहतं तुमचं काय, म्हणजे अगोदर प्रत्येक गावाच्या तिथं आल्यानंतर काय काय नियोजन राहतं?
नाही नाही, आम्ही अगोदर त्या लोकांना भेटलेलो असतो, त्यांना पत्रिका दिलेली असते.
हां, ज्या गावचा मुक्काम असेल त्या गाव.
हां, मुक्काम आहे त्यांना ते तुमच्याकडे एवढ्या ह्या दिवशी आम्ही येतोय असं त्यांना सांगितलं जातं.
हां हां.
आणि त्यांना सांगितल्यानंतर त्यांनी मग सोय करतात. आम्ही फोन करतो, एवढी एवढी लोकं आहेत ते येतील तुमच्याकडं.
साधारण नारायणपूरमध्ये गेल्यानंतर काय कार्यक्रम असतो?
नारायणपूरमध्ये आम्ही 25 तारखेला आता पोहोचणार. त्या दिवशी एक दिवस अगोदर म्हणजे 2 वाजता दिंड्या सगळ्या ज्या भागातून महाराष्ट्रातून जेवढ्या दिंड्या येतात, आता ह्या वेळेशी तर कन्याकुमारीवरून दिंडी येत्या, अशा बाहेरून जेवढ्या येत्या दिंड्या जवळजवळ 36 दिंड्या तिथं पोचतात.
हां, एक म्हणजे एक दिवस अगोदर पोहोचता. हां, ओके. हां, किती दिंडे असतात तिथं? हां हां हां
त्या दिंड्या एकत्र येतात, त्यांचं स्वागत केलं जातं. स्वागत करून देवभेट घेतली जाते.
हां हां
देवभेट घेतल्यानंतर संध्याकाळी 6 वाजता जन्मकाळाचा कार्यक्रम असतो.
हां
7 वाजून 3 मिनिटांना फुले पडतात.
हां. महाराजांचं तुमचं कधी होतं संपर्क होतो?
आता आम्ही नारायणपूरला तर जवळजवळ 30 वर्ष झालं येतोय.
हां
ज्या वेळेला मंदिर छोटं होतं तेव्हापासून आमचे म्हणजे वडील आमचे येत होते.
हां.
आता आम्ही चालू झालं, आता आमची मुलं चालू आहेत.
मग तिसरी पिढी आता सुरू झाली.
तिसरी पिढी आमची चालू आहे.
काय वाटतं तुम्हाला ह्या सोहळ्यामुळं, काय वाटतं?
हा सोहळा एकच की दत्तभक्ती करतात आपण.
हां
सोहळ्यात दत्ताची भक्ती कशी आहे की सेवा करणे, सेवा करणे, सेवा मग सेवेच्या माध्यमातून आपली पुण्याई घडावी, हा जो उद्देश असतो त्यात.
हां, बरोबर. साधारण परत जाताना कसं का परत?
नाही नाही, परत जाताना आम्ही ट्रकमध्ये बसून जातो,
हां, मग जाताना वाहनातून जात.
वाहनातून जातो.
किती वाहनं तुमच्या बरोबर आहे?
आमच्याबरोबर आता 5 ट्रक आहेत, 4 ट्रॅक्टर आहेत पाण्यासाठी आणि 2 शौचालय युनिट बी आमच्याबरोबर फिरते शौचालय घेतलं आहे, जेणेकरून आपण जिथं जातो तिथं निर्मल ग्राम झाल्यामुळं आपल्यामुळं त्यातल्या लोकांना त्रास होऊ नये त्यासाठी ती सोय केलेली आहे आम्ही.
हां हां हां. फिरती शौचालय. हां, बरोबर. हां हां, म्हणजे तुम्ही तुमची जाताना ज्या ज्या गावात मुक्काम असेल त्या त्या गावात तुम्ही स्वच्छता मात्र करून व्यवस्थित.
हो हो, स्वच्छता का तर जे आत्ता सगळ्यात महत्त्वाचं तेच आहे. अन्नदान भरपूर लोकं करतात, पण स्वच्छतासाठी का नाही लोकांचा काय होतं मग गावाच्या बाहेर राहावं असं हे असतं.
बरोबर. हां हां हां, बरोबर.
पण आम्ही काय करतो, गावात राहण्यासाठी स्वच्छता राहिली पाहिजे त्याच्यासाठी शौचालय युनिट बनवले 2 त्याच्या.
हां, मग तुम्ही ते ह्याच्या देवस्थानमार्फत बनवलेले का तुम्हाला संस्थांनी कोणी?
हां, नाही नाही, आम्ही आमच्या म्हणजे दिंडीच्या ह्याच्यातूनच बनवले. हां, फिरते शौचालय.
फिरती शौचालय. महिलांची संख्या मी बघितलं की महिलांची संख्या प्रचंड आहे. किती महिला असतात साधारण?
महिला आता 225 महिला आहेत त्या आणि 250 पुरुष आहेत.
हां, तुम्ही तुम्ही कोण सांग,
औदुंबर कुंडल ते श्रीक्षेत्र नारायणपूर या पायी दिंडी सोहळ्यात हे सर्व सामील झालेले आहेत. आणि फक्त चालायचं नाही, फक्त सेवा म्हणून हे सर्व मुलं काम करतात.
काय सेवा करता तुम्ही?
10-15 जण टीम आहे.
काय सकाळी उठल्यापासून रात्री आले की तर बादल्या काढायच्या, ट्रकमधलं जळण काढायचं, बम पेटवायचा, सगळ्यांना पाणी तापून द्यायचं, पुन्हा युनिट स्वच्छ करायचं, सगळं
मग शौचालय
शौचालय साफ करायची टीम आहे.
साहित्य इथलं, हां सर्व शौचालय साफ करायचं.
साफ करा.
ही सगळी कॉलेजची पोरं आहेत बघा.
सगळं कॉलेजची मुलं आहे ती.
काय तुमचा ह्या पाठीमागचा उद्देश काय, काय वाटतं तुम्हाला सेवेतून काय मिळतं तुम्हाला?
आनंद मिळतो यात,
नवीन पिढी घडली पाहिजे, नवीन पिढी घडली पाहिजे अशी.
हां हां.
आनंद मिळतो यात. तिथं आमच्या अण्णा महाराजांनी एक संदेश ठेवला, जे आपल्या दिंडीत जे सामील होते ते आपल्यासाठी दत्त महाराज आहेत ते.
म्हणजे प्रत्येक जण असणारा दत्त महाराज आहे.
हां, तुम्ही जर त्यांची सेवा केली तर डायरेक्ट तुम्ही दत्त महाराजांची सेवा केली असा संदेश दिला. त्यामुळे सर्व मुलं दत्त महाराज म्हणून त्यांची सेवा करतात.
किती जण आहात तुम्ही?
400 आहेत.
नाही, तुम्ही मुलं
तुम्ही मुलं किती जण आहात?
15 जण 15 जणांची टीम आहे.
टीम आहे.
कधी किती वर्षापासून सेवेत आहात?
एक 5-6 वर्ष झाली.
काय वाटतं तुम्हाला ह्या सेवेपासून? काय मिळतं तुम्हाला? काय वाटतं, काय मिळतं तुम्हाला?
काय मिळत पण नाही, काय कमी पण पडत नाही.
अरे वा.
गजानना गजानना पार्वती नंदन गजानना, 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 गजानना गजानना पार्वती नंदन गजानना, गजानना गजानना पार्वती नंदन गजानना, गौरी पुत्र गजानना, गौरी पुत्र गजानना, गौरी पुत्र गजानना, गौरी पुत्र गजानना, गजानना गजानना पार्वती नंदन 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 गजानना, शंकर पुत्र गजानना, शंकर पुत्र गजानना, शंकर पुत्र गजानना, शंकर पुत्र गजानना, गजानना गजानना पार्वती नंदन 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 गजानना, कार्तिक बंधू गजानना, कार्तिक बंधू गजानना, कार्तिक बंधू गजानना.